गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. दत्त जयंतीला या झाडाला एकदा नक्की स्पर्श करा. 7 जन्माचे दारिद्र्य दूर होईल. आपल्या घरामध्ये सोन्याचा धूर निघेल. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मंगळवार 26 डिसेंबर रोजी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रय जयंती साजरी केली जाते. ही पौर्णिमा सकाळी 5 वाजून 46 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 27 डिसेंबर रोजी सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी पूर्ण होईल. भगवान दत्तात्रेय हे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकत्रित रूप मानले जाते. भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने अपूर्ण कामे पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी भगवान दत्तात्रेयांची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. महर्षी अत्री आणि माता सती अनुसया यांचे पुत्र भगवान दत्तात्रेय यांची पूजा केल्याने त्रिदेवांची कृपा प्राप्त होते. असेही मानले जाते की माता अनुसयाच्या सतीत्वाच्या परीक्षणावर प्रसन्न होऊन त्रिदेवांनी एकत्रितपणे तिचे पुत्र म्हणून जन्म घेतला. या दत्त जयंती दिवशी आपण पूजा कशी करायची आहे, तर दत्त जयंतीच्या दिवशी चौरंगावरती शुभ्र आसन ठेवायचं आहे. या ठिकाणी भगवान दत्तात्रेयांचे चित्र किंवा मूर्तीची स्थापना करायची आहे. मूर्ती असेल तर मूर्ती, फोटो असेल तर फोटो ठेवायचा आहे. सर्वप्रथम त्यांना गंगेच्या पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे मूर्तीवरती. यानंतर धूप, दिवा, फुले, नैवेद्य इत्यादी अर्पण करायचं आहे. पूजेत भगवान दत्तात्रेयांना पांढऱ्या रंगाची फुले किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. या दिवशी पूजेत अवधूत गीतेचा पाठ केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. यानंतर मंत्राचा जप केल्यानंतर पूजेच्या शेवटी दत्तात्रय स्तोत्राचे पठण करावे. जन्मोत्सव साजरा करणे. दत्त जयंती साजरी करण्यासंबंधाने शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन, कीर्तन इत्यादी कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा धूप, दीप आणि आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटला जातो. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात audumbar, नरसोबाची वाडी, गाणगापूर या दत्तक्षेत्रात उत्सवाला विशेष महत्त्व असते. दत्तश्री गुरूंचे करूया ध्यान, वंदू चरण प्रेम भावे. ब्रह्मा विष्णू महेश एकत्र आले, मन हे न्हाले भक्ती डोही. अनुसया उदरी धन्य अवतार, केलासे उद्धार विश्वाचा या. माहूरगडावरी सदा कदा वास, दर्शन भक्तास देई सदा.
चैतन्य झोळी विराजे काखेत, गायीच्या सेवेत मन रमे. 24 गुरूंचा लाविला शोध, घेतलासे बोध विविध गुणी. महाविष्णूंचा अवतार असलेल्या भगवान दत्तात्रेयांची जयंती यंदा कधी आहे, ज्याबद्दल भाविकांमध्ये संभ्रम आहे. पौराणिक कथेनुसार दत्तात्रेयांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला साजरा करण्यात येतो. दत्त जयंती 25 की 26 डिसेंबरला कोणत्या दिवशी साजरी केली जाणार आहे? औदुंबरमध्ये दत्त जयंतीचा उत्सव सोमवारी 25 डिसेंबरपासून साजरी करण्यात येणार आहे. पाणी भरलेल्या तांब्याच्या ताटलीत दिवा लावून दत्तात्रेयाला अर्पित करावे. शत्रूंपासून सुटकारा मिळवण्यासाठी विड्याच्या 11 पानावर 5-5 लवंगा ठेवून दत्ताला अर्पित कराव्यात. भाग्य उजळण्यासाठी तसेच साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिलेला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्म जन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रेय श्री गुरुमूर्तींनी देखील नरसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबर वृक्ष महात्म्य. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. जर तुम्हीही औदुंबर वृक्षाला या दिवशी स्पर्श केले तर 7 जन्माचे दारिद्र्य दूर होईल, भाग्य बदलते. एक वेळ उपाशी राहिला तरी चालेल, पण दत्त जयंतीला या झाडाला नक्की स्पर्श करा. 7 जन्माचे दारिद्र्य दूर होईल, घरात सोन्याचा धूर निघेल, लक्ष्मी पाणी भरते, अशा प्रकारे माता लक्ष्मीचाही आशीर्वाद प्राप्त होईल. तर दत्त जयंतीला या झाडाची नक्की तुम्ही पूजा करा, प्रदक्षिणा घाला. दत्त महाराज नक्कीच तुमच्यावरती प्रसन्न होतील. असेच नवनवीन दररोज व्हिडिओ घेऊन येण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त.